नमस्कार. काम्यक वनामध्ये गंधर्वाच्या ताब्यातून कौरवांची दुर्योधनाची सुटका केली गेली आहे. इथे चक्क कर्ण आपल्या मित्राला सोडून पळून गेला आहे आणि अशा वेळी पळून गेलेल्या कर्णाला आपल्या पराक्रमाची आणि आपल्या शौर्याची जाणीव देखील झालेली असली पाहिजे. ज्यांना ज्यांना वाटतं ना की कर्ण पराक्रमीच होता, त्यांनी तो अंगारपर्ण गंधर्वाच्या तावडीतून कसा काय कृष्णाला म्हणजे दुर्योधनाला सोडून गेला त्याच्या ताब्यात, हा प्रश्न खरं तर कर्णाच्या समर्थकांना विचारायला पाहिजे. एकटा दुर्योधन त्याच्यामध्ये अडकलेला होता, एकटा दुर्योधन, आणि त्याला सुटका करण्यासाठी पांडवांची मदत घ्यावी लागली. सुटका झाल्यावरती दुर्योधन अधिकच खजील झालेला होता, कारण ज्यांना खिजविण्यासाठी तो काम्यकवनामध्ये आलेला होता त्यांना न खिजवता उलट त्यांचीच मदत घेऊन दुर्योधनाला आपली सुटका घेऊन जीव वाचून कसंबसं जावं लागलेलं होतं. तुम्ही लोकांची इज्जत काढायला गेलात की तुमची कशी जात असते याचं हे उत्तम उदाहरण आहे. आजकाल राजकारणात सुद्धा असंच होत आहे ना, म्हणजे कोणी कोणाच्या झेंड्याला फडकं म्हणताय आणि फडकं म्हटल्यावर तेच फडकं आपण आपल्या घरावर फडकवलेलं होतं, आपल्याला अजून कुठे कुठे ते फडकं फडकवायचं होतं याची जाणीव येते. त्यामुळं उगाच दुसऱ्याला नाव ठेवताना आपले कपडे निघू शकतात याची जाणीव अनेकांना असली पाहिजे. उगाच आहे जीभ म्हणून जिभेने लोकांना ठोकरे असं करून जमत नसतं. खजील झालेला दुर्योधन निघून गेला खरा, पण त्याची आत्ताच्या लोकांच्या सारखीच पुन्हा एकदा धडा शिकवण्याची इच्छा होतीच. काही करायचं पण धडा शिकवायचा. दुर्योधनाच्या या अपमानाची सल जयद्रथाच्या मनामध्ये होती. जयद्रथ हा कौरवांची बहीण दुःशाला हिचा नवरा, सिंधू देशचा राजा. आता योगायोग बघा कसा असतो, मी म्हणून म्हणतो महाभारताची कथा ही नेहमी सर्व काळाला लागू पडते, सगळ्या काळाला लागू पडते, ती अशी कुठे लागू होत नाही असं नाही आहे. आणि प्रसंग सुद्धा कसे आहेत बघा, म्हणजे कालयवन नावाचा राक्षस येतो कुठून? यवन प्रांतातून. आता हा सिंधू प्रांतातून आलेला सिंधू देशचा राजा कोण? जयद्रथ. आता या सिंधू देश जो आहे तो आता कुठे आहे तुम्हाला कल्पना आहे पूर्ण. या सगळ्या कौरवांना, हस्तिनापूरच्या म्हणजे दिल्लीतल्या कौरवांना ज्यांचा पुळका येतो तो या सिंधू देशातल्याच लोकांचा.
म्हणजे सिंध नदीच्या प्रांतातल्या लोकांचाच पुळका यांना येत असतो आणि तेच यांच्या मदतीला धावून येतात. आताही तसंच आहे, तेव्हाही तसंच होतं. हा सिंधू देशचा राजा जयद्रथ, त्याला राग आलाय आणि पांडवांचा बदला घ्यायचा म्हणून तो आलाय. खरं तर निमित्त आहे पांडवांचा बदला घेण्याचं, हेतू वेगळे आहेत, अजूनही हेतू वेगळेच आहेत. म्हणजे राजधानीतल्या कौरवांना समर्थन करणे हा भाग अनेकांचा आत्ता दिसतो आपल्याला, कारण पांडवांना विरोध करायचा आहे म्हणून कौरवांना समर्थन. पण हेतू काय आहे? देशाचा तुकडा पाडून घेऊन जाणे. त्या जयद्रथाचा हेतू काय होता? द्रौपदीला आपल्या सोबत घेऊन जाणे, कारण तो द्रौपदीच्या सौंदर्यावर लुब्ध होता, मुग्ध होता. त्याला वाटत होतं की राजकुमारी असलेली पांचाल देशाची राजकन्या द्रौपदी आता पांडवाची बायको झाली, तिला पहिल्यांदा सुख मिळाली खरी, पण पुन्हा ती सुखातून आता दुःखात गेली आहे, जंगलात गेली आहे. आणि अशा जंगलात गेलेल्या द्रौपदीला सगळी राजसुख कुठून मिळणार? मग ती आपण जर तिला लालसा दाखवली, आपण जर लालच दाखवलं तर द्रौपदी आपल्या सोबत येऊ शकते, हा विचार जयद्रथाच्या मनामध्ये येतो आहे. आणि तो काम्यकवनात जिथे द्रौपदी आहे तिथे जातोय. रोजच्या कामासाठी पांडव थोडेसे बाहेर गेल्यानंतर हा त्या द्रौपदीच्या निवासाच्या ठिकाणी जातोय आणि तिथे जाऊन द्रौपदीला उंची वस्त्र, प्रावरण, दागिने सोबत घेऊन जातोय आणि तो म्हणतोय की हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. आपल्या ननदेचा नवरा घरी आलाय म्हटल्यावर त्याचं स्वागत करण्याची जबाबदारी द्रौपदीवर असते. भलेही कौरवांच्या वरती राग असेल, पण त्यांच्या बहिणीवरती तिच्या नवऱ्यावरती द्रौपदी राग दाखवत नाहीये. ती जयद्रथाचं स्वागत करते आणि या बसा, काय पाणी, अक्षयपात्र तर होतच जवळ, त्यामुळं अन्न देण्याचा विषय काही नव्हता, त्यामुळं ती जयद्रथाचं मनपूर्वक स्वागत करते आहे. जयद्रथ मात्र अधाशासारखा तिच्या देहाकडं बघतोय आणि सांगतोय की हे तुझ्यासाठी आणलंय, घे, स्वीकार कर, या जंगलात तुला ही वस्त्रप्रावरणं आभूषणं कामाला येतील. द्रौपदी याला नकार देत, नम्रपणे नकार देत आभार मानते आणि तेवढ्यात जयद्रथ म्हणतो, तुला ही सगळी सुख मिळू शकतात, या जंगलात काय पडलंय? या 5 जणांनी ज्यांनी ज्यांनी तुला पणाला लावलं त्यांच्यासोबत कशाला राहतेस?
इतकी सुंदर सुकुमार राजकन्या तू, तुझा निवास खरं तर राजवाड्यात असायला हवा, राजमहालात असायला हवा. तू माझी हो, मी तुला सांभाळेन, तुला सगळी सुख देईन, तू मला सुख दे. जयद्रथाच्या मनातील कावा द्रौपदीनं ओळखला आणि संतापानं लाले लाल होऊन जयद्रथाला घराच्या बाहेर, पर्णकुटीच्या बाहेर जाण्याचा सल्ला दिला. फरमावलं, सल्ला कशाचा आलाय, जा बाहेर तात्काळ, तू फक्त माझ्या नणदेचा नवरा आहेस म्हणून तुझा मान ठेवून तुला अपमानित न करता पाठवते आहे, तू निघून जा. कसं असतं, निर्लज्जाला मान अपमान काय नाही कळत, कधीच कळत नसतो. निर्लज्ज निर्लज्ज असतात आणि त्यांना आपला मान सन्मान ठेवलं कुठे राहतो याची काही कल्पना नसते, ते आपलं रेटत असतात. कामातुराणाम न भयम न लज्जा, कसली आली लाज, कसला आले भय. आणि असा हा भय आणि लज्जा त्यागलेला जयद्रथ आपल्या मर्यादांना ओलांडतो आणि द्रौपदीचा हात पकडून तिला ओढत ओढत आपल्या रथापर्यंत घेऊन जातो. अर्थात जयद्रथ शक्तिशाली असतो, त्यामुळं द्रौपदीचा काहीच लाग लागत नाही. तिला बळजबरीनं तो रथावर आरूढ करतो आणि रथ हाकायला लागतो. इकडे द्रौपदीचा आरडाओरडा बघून वनातल्याच काही लोकांना याची कल्पना येते की कोणीतरी एक राजा द्रौपदीलाच घेऊन जातो आहे आणि ज्यांना समजलंय ते याची वार्ता पांडवांच्या पर्यंत, जंगलातच असलेल्या पांडवांच्या पर्यंत पोहोचवतात. द्रौपदीशी काहीतरी दगाफटका झालाय हे कळल्याबरोबर वाऱ्याच्या वेगासरशी सगळेच पांडव तिला शोधायला बाहेर पडतात. एका रथात तो घेऊन गेला आहे हे माहीत असतं आणि रथाच्या चाकाच्या खुणांचा माग काढत काढत अतिवेगानं पांडव पोहोचतात. अर्जुनही आपल्या बाणांना घेऊन त्या रथाला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि रथाजवळ ते जातात. त्यांना कळतं की द्रौपदीला एका राजानं, क्षत्रिय राजानं अपहृत केलेलं आहे आणि जवळ गेल्यावर कळतं की तो जयद्रथ आहे. जयद्रथ आहे हे कळल्याबरोबर भीम जयद्रथाच्या अंगावर धावून जातो आणि आपल्या मजबूत भाऊत जयद्रथाचं मुंडकं पकडून त्याला चिरडून मारून टाकायचा विचार करतो. अर्जुनानंही आपल्या गांडीवावर धनुष्य चढवलेला असतो, धनुष्यावर बाण चढवलेला असतो आणि तोही त्याचा जीव घ्यायला आतुर झालेला असतो. पण युधिष्ठिर थांबवतो, तू थांबा, याला मारता येणार नाही, कारण आपणच आपल्या बहिणीचं विधवा कपाळ बघू शकणार नाही. तो बहिणीचा पती आहे, त्यामुळे त्याला मारण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्यामुळे अजिबात कोणीही जयद्रथाचा वध करू नका हा सल्ला तो आपल्या भावांना देतो आणि दोन्ही भाऊ आपल्या भावाचा, ज्येष्ठ भ्रात्याचा आदेश शिरसावंद्य मानतात. पण द्रौपदीच्या केलेल्या अपमानाचा बदला तर घ्यायला हवाच.
त्याला त्याची शिक्षा तर मिळायला हवीच. म्हणून जयद्रथाच्या डोक्यावरती 5 ठिकाणी केसाचे पुंजके ठेवून त्याचं टक्कल केलं जातं आणि तशा अपमानित अवस्थेत जयद्रथाला पाठवून दिलं जातं. खरं तर पांडवाच्या शक्तीपुढे जयद्रथाचा कोणताच लाग लागत नसल्यामुळे त्यालाही ह्या अपमानाचा कडू प्याला पिऊन तिथून निघून जावं लागतं. जे जे वनात पांडवाला लज्जित आणि खजील करायला आलेले आहेत त्यांना स्वतःलाच लज्जित आणि खजील होऊन परत जावं लागतं. आग मात्र सतत धुमसत असते, पेटत असते मनामध्ये. पांडवांच्याही मनात एक विचार येत असतो, आता काम्यकवन राहण्याच्या लायक राहिलं नाही, मुक्काम हलवायला हवा. आणि त्यावेळेसची पांडवांची भावावस्था आणि पुढे काय होतं हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल पुढच्या भागामध्ये.